निखिल जरी बाहेरचा असला तरी आपला आहे आणि तोही आपलाच आहे.
अहो बाहेरचा आणि इथला तसं नसतंय कुस्ती क्षेत्रामध्ये. इथं उमेश दादा सोळ आहेत, त्यांना माहित आहे. अहो महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये उमेश दादा कुस्ती करायला जायचे आणि या मोर्ची गावाचं या देशामध्ये नाव या उमेश दादा सोळनं केलं. पण कुठलाच जनता कुठल्या पैलवानावरती अन्याय करत नसते.
नाही मारत, नाही मारत. पोर खाली
ही कुस्ती आहे.
अरे पोर आहे तर
आणि अभिषेकचा कब्जा घेतला निखिल मानेनं.
नाही उचल जाऊ नाही ते खाल्ले पोर गेलं आहे.
दोघांनाही वॉर्निंग दिलेलं आहे, कुस्ती करा फक्त, न थांबता कुस्ती झाली पाहिजे. दोघंही न थांबता कुस्ती करणार आहेत आणि
नाही नाही आता उचलणार आहे बाई.
निखिलनं कब्जा घेतलेला तो तितका सावध आहे, खालून उठण्याच्या विचारात आहे.
खाल्ले पोर नाही नाही
चाचणी पडली तरी आवाज येणार आहे. वादळापूर्वीची शांतता आलेली आहे.
नाही जाऊ नाही.
अशी कुस्ती चालू आहे. सुंदर असं मैदान, सुंदर आयोजन आणि नियोजन. बऱ्याच वर्षाची परंपरा आहे या कुस्ती मैदानची धर्मपुरीच्या. माझ्या मते तर मला कळत होतं गावकरी मंडळी इथं पहिलं निगरू पंजाबी होत होती, बरोबर का?
हॅलो, कुस्त्या मैदानात
तेव्हापासून ही मैदान इथं धर्मपुरीचं पहिलं शिमग्याच्या टायमिंगला धुली वंदन दिवशी असायचं, फक्त आता ती तारीख बदललेली आहे.
हा कुस्त्या बॅनर लावला तिथं कारण.
असं हे कुस्ती मैदान बऱ्याच दिवसाचं आहे.
हा
असं सुंदर मैदान, अशी सुंदर शांतता.
हॅलो,
जाऊ नाही
म्हणून म्हणतो याच देही याच डोळा हा सुखसोहळा आज कुस्तीमय झालाय धर्मपुरीला. आणि पंचाचा निर्णय हो निखिल, निखिल
नाही नाही झाली कुठे नाही झाली झालं नाही. ए झालं नाही कुठे
हो.
वर निघालाय ती बी. नाही चाललं कुठे कुठे नाही
नाही झाली नाही तुम्ही रगेल आहे.
पडायला रे गेला ही बी रे गेला हे मूर्ती पोर कुस्ती नाही झाली वर निघाला.
अजून टाळ्या करा टाळ्या. त्याला पैलवान म्हणतात. म्हणून निखिल माने प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये.
निकलिया.
हो गाड्याला
पुन्हा समोरासमोर कुस्ती.
ए कोणला
तो लढायला कधीच नाही म्हणणार नाही. तुम्हाला सांगतो, एक सूर्य असतो, सूर्य रोज बघता पण त्याच्यावर एकटाच असतो, एकटाच चालतो.
असं पाहिजे, सूर्याची भूमिका पाहिजे. त्यांनी जर आपल्याला थोडी चमक लावली ना तर आपण ती समधी जनता सावलीला पडतो. असा तो सूर्यासारखा आहे आणि प्रतिस्पर्धी याच गावचा त्याच तोडा मोलाचा आहे. म्हणून ती कुस्ती जोडली जोडणाऱ्याचं कौतुक आहे उमेश दादाचं, वैजनाथ खताळचं. तांदळातलं खडं निवडून काढलेलं आहे दोन. आणि आज ती कुस्ती सर्व प्रेक्षकांच्या कुस्तीमयीच्या समोर चालू आहे. तोपर्यंत दुसरे पैलवान चला, कुस्ती 2च मिनिटात होणार आहे, काही घडू शकता.
आणि कुस्ती मैदानमध्ये सन्मान होतोय पैलवान रोहित लाला मसुगडे. विभागाला तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल रोहितचा सन्मान या कुस्ती मैदानमध्ये संपन्न होतोय. रोहित चलातमध्ये तुषार बापू मसुगडे याचाही सन्मान होतोय आणि सुद्धा स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवल्याबद्दल.
हलगी चालू हो पैलवान, दोघांना विनंती आहे, कुस्ती करायची. बराच वेळ झाला आपली कुस्ती चालू आहे. कुस्तीगीर परिस्थितीच्या नियमानानं वेळेने बांधलेले कुस्ती आहे. पैलवान 6 मिनिटावर कुस्ती आलेली आहे.
वा,
2-2 मिनिटात 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आणि मध्यंतर 30 सेकंद विश्रांती असते.
घेतला.
पहिले 2-2 मिनिटाचे 3 राऊंड होते, आता 3 मिनिटाचे 2 राऊंड, 6 मिनिटावर कुस्ती आलेली आहे. कुस्ती करा पैलवान.
तुषार मसुगडे चला मैदानमध्ये आपला सन्मान होतोय.
डाव प्रतिडाव, डावाची उकल, अनेक डावात करणारा कसबी लागतो. कुस्ती करा. आपल्यासाठी सर्वांनी शांतता बाळगलेली आहे. टाचणी पडली तरी आवाज येणार नाही, वादळापूर्वीची शांतता आहे. कुस्ती करा. आपलं समजा महाराष्ट्रात बाहेरच्या राज्यात नाव गाजल्या गेलेलं आहे निखिल. कुस्ती करा. वा,
बस टाळ्या पाहिजे, टाळ्या. काय खट्टा आणि काटा कुस्ती चालू आहे. तो शिखर घर घर आणि दुहेरी पटाला लागला होता अभिषेक, धुडकाव लावलाय निखिलनं. बस पुन्हा समोरासमोर कुस्ती. आणि मान्यवरांचं आगमन या कुस्ती मैदानामध्ये होतोय.
गोविंद भाऊ, 5 मिनिटाचं वैजनाथ टायमिंग केलेलं आहे. 5 मिनिटाचा, 5 मिनिटात जर कुस्ती नाही झाली तर गुणाव दिली जाते.
आणि या समयाला दत्तात्रय विठोबा शेळके साहेब उद्योजक आपल्या या कुस्ती कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
शबास,
शबास, शबास, शबास, शबास, शबास, हलगी माता.
एक नंबरचे देणगीदार आहे, एक नंबरचे बाउन्सर आहे. 75,000 रुपये इनामाची कुस्ती दिली का दत्तात्रय भाऊ शेळके साहेबांना. प्रत्येक मैदानाला त्यांची दरवर्षी कुस्ती असती. 5 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. दोन्ही पैलवानांना विनंती आहे, कुस्तीगीर परिषदेच्या नियमाने वेळेने बांधलेली कुस्ती ताबडतोब करा.
आणि मैदानमध्ये आला तेजस गुहे. उमर नदाफ चला मैदानमध्ये. शबास. निखिल मानेनं कब्जा घेतलेला अभिषेकचा.
शंभो सराफ, सोमनाथ शिंदे, रोहन गुले झाली हा.
पोस्टरवरचे पैलवान आपल्याला बराच वेळा पुकार केलेला आहे, चला मैदानमध्ये.
शंभू सराफ, शंभू ताबडतोब चल. सोमनाथ शिंदे आपण ताबडतोब चल.
आणि कुस्ती मैदानमध्ये सन्मान होतोय.
हो, सर्वांच्या सभा त्याच्या गजरात स्वागत करा म्हणले. एक
ऐका, पंचाचा निर्णय अंतिम राहील.
यात्रा कमिटीच्या मनाने चालू द्या. निखिल माने सर्वांचं ऐकायचं असतं.
कुस्ती चांगली झाली,
दोघांची वावाय अशी
त्यामुळे कुस्ती सोडण्यात येत आहे.
शबास. दोघं पैलवान चांगले खेळ आहे, दोघांची वावाय.
शबास.
शंभू सरक आलाय का?